मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या ग्रँड उद्योग समूहाच्या ग्रँड ट्रॅक्टर्स या नव्या व्यवसायाचं उद्घाटन मनसे नेते माजी गृहराज्यमंत्री बाळा नांदगावकर, मनसे नेते अविनाश अभ्यंकर यांच्या हस्ते संपन्न झाले. ग्रँड ट्रॅक्टर शोरूमचे हि- फीत कापून आणि दीप प्रज्वलित करून उद्घाटन झाले. यावेळी धाराशिव जनता बँकेचे चेअरमन हरिभक्तपरायण वसंतराव नागदे, आमदार अभिजित पाटील, सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याणराव काळे, माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले, काँग्रेसचे रॉकी बंगाळे यांच्यासह पंढरपुरातील सर्व पक्षाचे नेते, पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक व मान्यवर उपस्थित होते. मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी शून्यातून विश्व निर्माण करून आपल्या समाजासमोर एक आदर्श निर्माण केलाय. तसेच आता शेतकऱ्यांच्या सेवेसाठी ट्रॅक्टर व्यवसायात उतरलेत. त्यांचा हा व्यवसाय देखील भरभराटीला जावो अशा शुभेच्छा आमदार अभिजित पाटील, चेअरमन कल्याणराव काळे यांनी दिल्यात. मनसे नेते अविनाश अभ्यंकर यांनी मी दिलीप धोत्रे यांचा दिलीप बापू होताना पाहिलाय. त्यांचा प्रवास आश्चर्यजनक असून योग्य वयात त्यांनी मुलांवरही उद्योग व्यवसायाचे संस्कार केलेत अशा शब्दात गौरव केला. तर बाळा नांदगावकर यांनी देखील दिलीप धोत्रे यांना मी शिवसेनेत असतानापासून ओळखतो. अतिशय निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून दिलीप बापूंची ओळख असून या व्यवसायात त्यांना मोठं यश मिळावे अशा शुभेच्छा दिल्या. धाराशिव जनता बँकेचे चेअरमन वसंतराव नागदे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात दिलीप धोत्रे हे सचोटीनं काम करणारे व्यक्ती आहेत. राजकारणाबरोबरच ते वेगवेगळ्या व्यवसायातही चांगले काम करतात. ग्रँड ट्रॅक्टर्स या त्यांच्या नव्या व्यवसायाला मी शुभेच्छा देतो आणि दिलीप धोत्रे आणि श्रेयश धोत्रे यांना आशीर्वाद देतो असे सांगितले. शेवटी सर्वांचे आभार मानून अल्पोपहारानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाला पंढरपूर आणि परिसरातील शेतकरी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.